शिंदे रिक्षा चालक त्या दिवशी प्रशासनाच्या गलत प्रभारामुळे एवढं पाणी वाढलं, त्यावेळेला त्याच्यावर उंच असणारा आमचा वसंत विहारचा पूल बंद केला. तिथं बॅरिकेटिंग लावलं यांनी, पण खालच्या पुलाला बॅरिकेटिंग लावलं नाही. त्यामुळं 11:30ला तरी काय दिसलं नाही. त्याची रिक्षा गेली आणि तोही वाहून गेला. त्याची बॉडी अजून सापडत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना, ते सर्व्हिस रोड आहे गणेशनगर मडके वस्तीवरची जी लोकं येतात, हे पूल तिथल्या कॉन्ट्रॅक्टदाराने न सांगता पाडलाय. NOC घेतलेली आहे महापालिकेची, कोणाची NOC घेतलेली आहे. या सगळ्यात महत्त्वाचं महापालिकेचे आयुक्त साहेब आणि नगर अभियंता यांचा मोठा हात आहे. आणि आता रस्ता बंद केला, ठीक आहे, आता पाणी आलं, रस्ता बंद करायला पाहिजे. माझा गणेशनगर मडके वस्तीतल्या लोकांनी यायचं कसं सोलापुरात? वन वे आलं तर हायवेने यावं लागते, ट्रकाखाली माणसं चिरडली जातात. आज 1000 विद्यार्थी शाळेला इकडं शरद पवार शाळेला, शिवाजी शाळेला, बाकीच्या सगळ्या शाळेला येतात. ते पूल कोणाला न सांगता पाडलेला आहे. याची पहिला चौकशी करा आणि कंत्राटदारावर 302चा गुन्हा दाखल करून त्याला आत घाला.
आज काय आंदोलन केलं साहेब?
एवढी आम्ही आमचं आंदोलन आम्हाला पोलीस खात्याने न्याय द्यावा. यात महापालिकेचे अधिकारी, मोठमोठे लोकप्रतिनिधी येतात. 4 दिवस झालं ही सगळी मंडळी त्या पुलाच्या त्या वड्याच्या किनारी दिवस रात्र पहाटेपासून उपाशी तपाशी बसलेले, अजून बॉडी सापडली नाही. तुम्हाला सांगायला NDFची काय ती बोट आली ना, त्या बोटीला पेट्रोल नव्हतं साहेब. आम्ही बघितलो डोळं, त्या बोटीला पेट्रोल नव्हतं. वसंत विहारपाशी बोट दोरीने ओढले आणि लोकांनी पैसे दिल्यावर ते पेट्रोल घातले. अशी सरकारची परिस्थिती आहे. आता बॉडी केव्हा सापडायची सांगायची. आणि ह्यांना महानगरपालिकेने या कुटुंबाला, शिंदे कुटुंबाला यांना आर्थिक मदत करावी. आता बॉडी तर अजून सापडली नाही. ती माणूस जिवंत आहे का मेला आहे, आमच्या माहितीप्रमाणे तर व्हिडिओमध्ये ते पाण्यात वाहून गेलेलं दिसते, म्हणजे त्याची बॉडीच मिळणार. तर महानगरपालिकेमध्ये त्यांच्या घरच्यांना कोणाला तर घेणं आणि महापालिकेने आर्थिक मदत करणं आणि जो खालचा रस्ता कॉन्ट्रॅक्टदारांनी न सांगता तोडला आहे ते महापालिकेचे अधिकारी आणि त्या कॉन्ट्रॅक्टरवर गुन्हा दाखल करा.
जर त्यांच्या गुन्हा दाखल झाला नाही, पुढची भूमिका काय असणार?
आम्ही हायवे बंद करणार. मडके वस्ती वारस वस्तीचा पूर्ण आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही, आमची बॉडी जोपर्यंत समजत नाही आणि शिंदे कुटुंबाला जोपर्यंत आर्थिक मदत म्हणा किंवा न्याय महापालिका देत नाही, आम्ही पूर्ण हायवे बंद करणार. भले आमच्यावर किती गुन्हे दाखल झाले हरकत नाही.
आम्ही पक्षपेक्ष बघितला नाही, सगळ्या पक्षातील लोक आहेत तिथं, कुठल्या पक्षाचा मोर्चा नाही. ही चौत्रा पुणे नाक्यावरून आलेली सगळी लोक आहेत आणि आमचे हाल आमच्यापेक्षा गणेशनगरवाल्याचे, मडके वस्तीवाल्याचे हाल सध्या प्रचंड प्रमाणात तिथे आहेत. आणि काय ओळखत नाहीत, बॉडी ओळखत नाहीत, कोण येत नाहीत, फक्त लोकप्रतिनिधी आले, आमदार आले, खासदार आले, तेवढे अधिकारी येतात, बाकी नंतर एक बी अधिकारी तिकडे फिरकला नाही. माणसाच्या जीवाची पर्वा महापालिकेला नाही आणि मेल्यानंतर त्याच्या मृत्यूदेहाची सुद्धा पर्वा महापालिकेला नाही, हे दुर्दैवाने म्हणावं वाटतं. आणि आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही पुन्हा हायवे, हैदराबाद हायवे पूर्ण बंद करू. भले आम्हाला लाठीमार होऊ दे, गोळीबार होऊ दे, आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही गप बसणार.
माझा मुलगा येणं जाणं त्याच रस्त्याने करत होता. त्याला माहिती नव्हतं पाणी आलेलं पुलावर. मग ती जाताना रोजच्या वाहन असं जाण्याप्रमाणे त्याने गेला आणि ती पाण्यामध्ये उभारला होता. पुढं काय घटना घडली आम्हाला माहिती नाही. तुम्ही जरी आधी व्यवस्था केला असतो तर माझा मुलगा त्या ती बघून लावलेला माझा मुलगा परत आला असता माघारी. माझी विनंती आहे की एवढं गरिबाची न्याय घ्या आणि एवढे प्रयत्न करा.
4 दिवस झाला तीच बघायला लागले, तीच करायला लागले, तीच म्हणते ते.
एक आज 4 दिवस झाले सगळे प्रयत्न करतेत, पण माझा मुलगा कुठंच हुडका लागला म्हणते ते, पण उभारलेला आहे तिथं, पण काय मुलगा माझा सापडलेला नाही आणि घरी पण आलेला नाही.
आम्ही
एवढं आईची विनंती आहे की एवढं करा तुम्ही.
4 दिवस झाला आम्ही सारखं चक्रा मारा त्या वाड्याच्या ह्याला त्याला त्याला, इथं सापडल तिथं सापडल म्हणून 4 दिवस झालं तिथेच हे करायला आम्ही.
4 दिवस झाला मी सर त्याला एवढं गरिबाची आज करून खातो आम्ही पोटाला. असे काय श्रीमंत नाही आम्ही.
4 दिवस झालं इथं सापडल तिथं सापडल तिथे निघेल म्हणून आम्ही तिथंच उभा राहिलो.
त्या आशाने आम्ही तिथंच थांबलेलो आहे पुलापाशी.
इकडे जा तिकडे जा तिकडे जा, त्या बेरीजला जा या बेरीजला जा, तिथं सापडेल गेला असेल.
तिथं पाणी, तिथं कुठं पाणी थांबतंय तिथं जाऊन थांबता, कुठं माझा मुलगा दिसल तिथं आम्ही जाऊन पाण्यापाशी थांबतो.
पार हिरजला गेला, डोणगावला गेला, देगावला गेला, सगळे फुलं पालथे घातला आम्ही.
इथून येईल का तिथून येईल का, तर कुठं माझा मुलगा 4 दिवस झाला आम्ही
4 दिवस झालं तीच उडकाला, इकडे मिळेल तिकडे मिळेल म्हणून 4 दिवस झालं. या फुलाला जा तिथे निघेल इकडे निघेल, पार हिरज वड सगळीकडे फिरून आलो.
एवढं गरिबाची साहेब दखल घ्या. आणि सध्या.
इथं मिळेल तिथे मिळेल म्हणून सारखं.
या ओके. आले नगरसेवक, हे दोघं नगरसेवक त्यांच्याबरोबर महापालिका अधिकारी, PWD अधिकारी आणि आता समाजात तिथं बी तुम्ही कसे राहता त्यांना मला अधिकार नाही सांगायला बाबा एवढा मामा अजून बॉडी सापडली नाही साहेब. कोणाच्या घरात झाला असतो तर असं चालतं, गरीब माणूस आहे ते सांगा बोल फोन घेऊन.
करून माझे मिस्टर भेटत नाहीत. त्यांना विचारलं तर हे लोक म्हणतात आमचा प्रयत्न चालूच आहे. तुमचा काय प्रयत्न चालू आहे की माझ्या मिस्टरची काहीच खबर नाही. तुम्ही तिथं अलर्ट केला असं त्याने तिथे गेलेच नसते. त्यांच्या चुकीमुळे आज माझे मिस्टर गेले. तर त्याने पहिले तिथं ते लावायला पाहिजे होते, लावले नाही. आता पत्रे बित्रे मारून त्यांचा काय उपयोग आहे? म्हणजे आमचा मिस्टर जाण्याची त्यांनी वाट बघत होते का? त्याने काय प्रयत्न करत नाहीत? मला तर वाटत नाही की त्याने काय प्रयत्न करत नाहीत. माझा बाळ मी कुणाच्या तोंडाकडे बघायचं? त्यांच्यामुळं तर माझं घर भागत होतं, त्यांच्यामुळं तर सगळं माझं हे होत होतं. मला काहीही करून मला माझे मिस्टर पाहिजेत. मला माझ्या मिस्टराला कुठल्या पण हालतीत हुडकून आणायलाच पाहिजे. तुमच्या चुकीमुळं, तुमच्या लापरवाहीमुळं माझे मिस्टर गेलेत. नाही तर टायमाला तुम्ही हायवे बंद करणार, नाही तर टायमाला तुम्ही मिरवणूक निघाली, जयंती निघाली, अलर्ट करणार, रस्ते बंद करणार, मेन हायवे तुम्ही बंद करता, बसा सुद्धा तुम्ही बंद करता. मग तुम्हाला छोटा नदी नाला पूल कसं बंद करता आलं नाही, अलर्ट कसं करता आलं नाही? म्हणजे एखाद्याचा जीव जायची, एखादा माणूस गमवायची वाट बघत होता का तुम्ही? मला काहीही सांगायचं नाही. मला माझे मिस्टर पाहिजेत म्हणल्यावर पाहिजेत. तुम्ही काय प्रयत्न करताय, कुठं काय करताय, मला काहीच माहिती नाही. आमचा माणूस आम्हाला आणून द्यायलाच पाहिजे. माझं बाळ पप्पा पप्पा कराले, माझे पप्पा कुठं आहेत, माझे पप्पा कुठं आहेत म्हणून विचारायला कोण ह्याला उत्तर देणार आहे? कोण जिम्मेदार आहे? मला माझे मिस्टर आणून द्या. काही सांगू नका. मला माहीत नाही तुम्ही प्रयत्न काय करताय काय नाही. केलंच म्हणताय, चालूच आहे म्हणता, इकडं हुडकलं तिकडं हुडकलं, कसं काय असं त्याने म्हणजे जमीन खाल्ली का आसमानमध्ये गेले, कुठं गेले मला काहीही माहिती नाही. मला माझे मिस्टर आणून द्या. तुमच्या जिम्मेदारीमुळं, तुमच्या लापरवाहीमुळं त्याने कुठं गेलेत पाण्यामध्ये, पण सगळीकडे त्याने नाहीच म्हणतात. म्हणजे त्यांचा कसा विश्वास ठेवू, काय करू, मला काही माहिती नाही. त्यांच्या चुकीमुळं, त्यांच्या लापरवाहीमुळं हे झालेलं आहे.
काय जायलाच पाहिजे. मेन हायवे तुमचा हायवे नदी नाला तुम्ही आमच्या पुलावर आमचा माणूस नदीत आला, तुम्ही तुमचा प्रयत्न तुम्ही तुमचं काम केलं चांगलं आमचा माणूस द्या तुम्ही आमचा माणूस काही करून तुम्ही न्याय द्यावा.
काय काय शोध मोहीम?